प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित होणार एका महिन्यात पंच्याण्णव गावांचे सर्वेक्षण हजारो भूमिपुत्रांना लाभ होणार बेकायदा घरे नियमित होणार शुल्क आकारून भाडे करारावर घरे नियमित होणार नवी मुंबई पनवेल भूमिपुत्रांना मिळाला न्याय प्रप प्रकल्पग्रस्तांचे घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिनाभरात सर्वेक्षण केले जाणार आहे याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरे बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती ती घरे शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहे बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घरतोड कामापासून सुटवेचा श्वास मिळालेला आहे नवी मुंबई पनवेल परिसरातील प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला आहे नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचं गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केलं जाणार आहे याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरं नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती ती घरं शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारलं जाणार आहे घरे नियमित झाल्याने प्रकल्पग्रस्तांसोबत सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे